नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रकाशता बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून आज आम्ही 25 जुलै, 25 ऑगस्ट 2025 रोजी मिरजेमध्ये एक भिंत कोसळून जवळ एक कामगार मृत्यू आणि एक जवळजवळ सहा कामगार जखमी झालेले आहेत. त्या संदर्भात सांगली जिल्ह्याचे कामगार आयुक्त मान्य मुजार साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या, जे मृत्यू झालेला आहे कामगार जो असेल किंवा गंभीर जखमी झालेले आहे, त्यांच्यावर तात्काळ वैद्यकीय उपचार करावा आणि संबंधित जे कंत्राटदार असतील त्यांच्यावर योग्य तो कारवाई करून तिथं कुठल्याही सुरक्षित साधनं नसल्यामुळं हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुरक्षित साधने न पुरवल्यामुळं जो कामगारांचा मृत्यू झाला आहे त्याला जबाबदार संबंधित कंत्राटदार, संबंधित जो ठेकेदार असेल किंवा मालक असेल यांना धरण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करून त्यांची जी काही नुकसान भरपाई असेल तो देण्यात यावा. प्रामुख्याने आमची मागणी अशी आहे की मंडळामध्ये गेले अनेक वर्षापासून त्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी साईटवर, बांधकाम साईटवर जाऊन नोंदण्या होत होत्या. त्यावेळेला बांधकाम कामगार हा कुठलाही वंचित राहत नव्हता. पण गेल्या 5-6 वर्षामध्ये अशी परिस्थिती आहे, साईटवर न जाता ठिकठिकाणी ऑनलाईन नोंदणी सुरू आहेत. अनेक सेंटर, बांधकाम सेंटर उभा केलेले आहेत, पण या सेंटरचा काहीच उपयोग या ठिकाणी होत नाही. कोट्यावधी रुपयेचा खर्च बोगस पद्धतीने या ठिकाणी केला जातो. आमची प्रामुख्याने मागणी आहे, साईटवर जाऊन त्या बांधकाम कामगाराची जर नोंदणी केल्यास तो कामगार वंचित राहत नाही, त्याला योग्य त्या उपाययोजना, आर्थिक मदत मिळू शकते. पण तो बांधकाम खरा कामगार असून देखील त्याला आर्थिक निधी मिळत नाही, ह्यास मंडळ जबाबदार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अनेक विविध विषयावर आम्ही प्रामुख्याने मुजार साहेबांशी चर्चा केली. सकारात्मक मुजार साहेबांनी सुद्धा सकारात्मक आमच्याशी चर्चा करून वरील हे निवेदन वरती वरिष्ठांना पाठवतो म्हटले आणि त्याप्रमाणे वरिष्ठांच्याकडून देखील ही कारवाई योग्य त्या पद्धतीनं तात्काळ आपण हाती घ्यावी आणि तात्काळ मृत्यू झालेल्या कामगारास आणि जखमी कामगारास आर्थिक मदत द्यावी अशी आम्ही मागणी करतोय. अन्यथा आम्हाला वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याला या ठिकाणी रस्त्यावर उतरण्यास आपण भाग पडू नये एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.